नेमकी दक्षिण रायगड जिल्ह्यामध्ये मनसेची भूमिका काय असणार आहे? 19 तारखेला झालेल्या सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या सभेनंतर कार्यकर्त्यांना थेट आदेश दिले की मोदी आणि शाह विरोधात काम करा आणि याच्यासाठीच आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत मनसेचे रायगड जिल्ह्याचे संपर्क प्रमुख दिलीप सांगलीजी. सांगलीजी, एकंदरीत आपली भूमिका काय असणार आहे आणि नेमका आपण मतदानासाठी कार्यकर्त्यांना कोणते आदेश देणार?
सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा जो महाराष्ट्रात झंझावती दौरा झाला आणि सभेच्या रूपाने त्यांनी सर्व महाराष्ट्र सैनिकांना व महाराष्ट्रातील जनतेला आवाहन केलं आहे की मोदी आणि शहामुक्त देश करण्याचा आहे. जे मोदी आणि शहाचं संकट जे या देशावर आलेलं आहे ते संपूर्णपणे दूर करायला पाहिजे आणि त्यांच्या आदेशानुसार आम्ही पूर्ण महाराष्ट्र सैनिक त्यांच्या आदेशाचं काटेकोरपणे पालन करणार आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या रायगड जिल्ह्यातील मतदारांचा जर आम्ही अहवाल घेतला, महाराष्ट्र सैनिकांचा जर अहवाल घेतला, तर आमचे संपूर्ण मतदान हे मोदी शहा यांचे सहकारी पक्ष असलेल्या उमेदवाराच्या विरोधात जाणार आहे. ते म्हणजे इथे या रायगड जिल्ह्यामध्ये, रायगड मतदारसंघामध्ये त्यांना तुल्यबळ असे असलेले उमेदवार, त्यांना तोड देणारे उमेदवार श्री सुनीलजी तटकरे यांना मतदान करायचे आवाहन आम्ही महाराष्ट्र सैनिकांना व रायगडमधील सर्व मतदारांना करीत आहोत.
24 Taas Maharashtra Fast साठी अजेश नाडकर, मानगाव.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.